ए, येड्या.
ए, ए, काय करतो?
ए, येड्याचं.
इकडं.
ए, ए, जा तिकडे, पळ, पळ तिकडे. पळ, पळ, पळ.
सगळे आंबे तोडले.
अगं बाई, काय आवाज येतोय बाई? आ, काय झालं, काय झालं बाई? बाई, वैताग आणला बाई गं, नको नको केलं गं. काय बाई? बाई, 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 वैताग आणला गं बाई दिसलं. काय बाई, नको नको केलं. वा, बाहेर या बरं तुम्ही जरा. इकडे या बरं बाहेर. काय आता हे कसं काय?
ए, काय झालं? काय? कोणी कोणी बस. काय झालंय?
काय माहिती काय झालं? आल्यावर काय आपलं गोष्टी चालू केलं नुसतं. हा?
काय?
कवर सांगायचं असं येडं, हा?
अरे माझ्या बाप आहे आता बाप.
हा, वैताग आणलाय मला. एक जनावर सांभाळणं परवडतंय, पण नको बाई.
बापाला म्हणे मग बापाला सांभाळणं गरजेचं आहे मला बी.
अहो, गरजेचं आहे, पण आता कवर सहन करू मी तरी, हा? काय सहन करायचं? मी सारखं येड्यावानी करते ती. हा? हा? काय काय किती वाईट आहे. जा बाहेर तिकडं, जा बाहेर, जा, जा बाहेर तिकडं, जा, जा बाहेर. जा ना, येड्यावानी केलंय. जा, जा बाहेर जा.
कुठं कुणी काय केलं गावात काय कळणार नाही.
काय माहिती काय मला तरी कळणार काय व्हायलंय.
काय तरी झाल्याशिवाय ते अशी येडवी करणार नाही. इथं बसा तुम्ही एका जागेवर. चला बाहेर आपलं, चला बाहेर, चला बाहेर,
जा तिकडे, ते हाकलून तिकडे बाहेर. काय डोकं खायचं काम, काम धंदा सोडायचे.
जा बाहेर, बाहेर जा,
जा तिकडे.
जा बाहेर.
काय झालं होतं?
काय माहिती कवर सांभाळायचं मी येड्या माणसाला असल्या. हा.
आता वडील आहे माझा, येडे असले कसले असले वडीलच आहेत ना.
काय वडील आहे मी म्हणते आता निसत आलंय ना, ही आपण ती आपण ती रोपट ठेवायचं तरी कवर ना.
आता काय करावं, अवघडच आहे मग.
जाऊ दे, चालतंय, जा बघा आपापला धंदा.
जा तुम्ही बी बाहेर.
किती ऊन आहे. या उन्हात मला कोणी घ्यायला पण नाही आलं. काय राव, मामा म्हणला होता येईन घ्यायला, पण तो पण नाही आला राव. असं कुठं असतं का? ऐक. बाबा, खरंच खूप उपकार झाले तुम्ही मला उठवलं म्हणून. हा, ते उन्हामुळं ना गरगरल्यासारखं झालं म्हणून चक्कर आली. आता थोडं बरं वाटतंय. मी कुठून आले ते इथले सरपंच नाही का पाटील, हा, तर त्यांची भाची आहे मी. हा, ते त्यांची भाची आहे मी. तर ते येणार होते घ्यायला मला, पण ते काय आलेच नाही. हा, तर तुम्ही मला सोडता का त्यांच्यापाशी? बरं बरं, चालेल ना. हा.
हरिनाम सप्ताहासाठी साखर वाटप. अरे वा, काय काय गाव सुधारायला लागली. इकडं काय म्हणतंय, पालखी मार्गासाठी 1 कोटी. वा वा वा, सरकार जागृत आहे म्हणायचं.
पाटील काय वाटतं पेपरमध्ये?
काय भानगड आहे तुम्हाला आज? काय काम बिम नाही काय?
काम भरपूर आहे, पण तुमच्याकडे काम होतं माझं.
बोल ना, मी कुठं नाही म्हणलोय काम करायला तर.
सरपंचाकडे गेलो पण ते काय ऐकत नाही.
नाही.
आपलं ते घरकुलाचं म्हणलं पाटलाशी जमणारच नाही.
अरे घरकुल नाही झालं होय अजून?
कुठं झालंय, कशाला काय आलंय राव?
मागच्या यादीत तर नाव टाकलेलं होतं.
यादीत नाव टाकलं मग काय गायब झालं का ते नाव? सरपंच म्हणते नाही.
बरं तू काय परत चौकशी करीन ना, मी कशाला आहे मग, मला आधीच म्हणायचं ना मग.
आणि मग तुमच्याकडे कशाला आलोय मी? काम केलं तर तुम्हीच करणार, सरपंच पण तुम्ही करणार.
100% करणार. अरे आपण लोकसेवेसाठीच आहे आपण. पाटील झालो मग काय नाही घरी बसायला आहे काय?
हा म्हणजे
या आता सकाळ सकाळ पेपर वाचायची सवय मला थोडीशी, नंतर गावातच असतो ना मग दिवस.
तुमच्या भरोसा म्हणून तर आलो आम्ही. कुठं सरपंच कोणाच्या नादी लागता?
काही काळजी करायची नाही. सरपंचाला मी सांगतो, माझ्या समोर मंजूर करायला लावतो. कसं नाही करीत बघू.
बघू ना, ते म्हणजे होणारच नाही.
काय होणार नाही? काय अडचण आहे जागा?
काय माहिती आता तुमचे आमच्याकडे कागद नाही आणि काहीच नाही म्हणजे तुम्ही कशाच मागत आहात?
घरकुलासाठी जागा आहे ना तुझ्या मालकीची, आणि मग काय नाही होणार?
मग मग घ्या ना करून तेवढं
मग त्या सगळ्या नियमात तर बसतोच ना.
बघा.
मग काय झालं? कोण आलंय गड्या ती? कोणतरी आले आणि दिसतंय मला.
दिसतंय एक माणूस, एक मुलगी आहे, कोणतरी.
अरे इथं माझी भाषा दिसली वाटते मला. हा, इथं भाषीच आहे माझी.
हा तुमची भाषेची राव, भाषेची ही येड काय येड कशा?
इकडे इकडे इकडे. आणि तुला फोन करायचा मला, तुला रस्ता माहित नव्हता, ह्यांना कशाला आणलं मग?
मामा, तुला किती फोन केले मामा मी, पण तू उचलतच नाही बाबा माझे फोन.
अरे फोनला काय झालं, लाईट नसल्यामुळे चार्जिंग नाही माझ्या.
बाबा या ना, बसा ना, या बसा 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 या बसा. अहो तिथं कुठे बसा तुम्ही, इथं वरती बसा.
ह्यांना का म्हणून संग आणलं तू?
अहो मामा काय सांगू तुम्हाला, मी तर ना गाडी घेत होते रस्त्याने, मी चक्कर येऊन पडले आणि ह्यांनी मला हे केलं.
चक्कर येऊन पडली.
मामा मी चक्कर येऊन पडले आणि देवासारखे धावून आले माझ्या मदतीला.
अरे, लय उपकार झालं म्हणायचं. खरंच तुझं लय उपकार झालं बाबा, पाया पडतो तुझ्या.
नाही तर तिथं कोणी नाही तर
बघा सारगाव येडे म्हणते, येड्याच कामाला आले ना, सारगावला येडे म्हणते, कळत नाही त्यांना काही.
का काय कळत नाही
आणि तू काय बोलता येत नाही
मोकळे बोलता येत नाही.
त्यांना, जर काही कळत नसतं तर त्यांनी माझी मदत केली असती का?
येडे. हा ना.
आणि जर ना मामा जर यांनी मदत नसते ना केली तर कोणती तरी गाडी
बघा ना, विशेषच झालं मोठं.
अरे तुला माहित आहे का, त्यांच्या घरचे ऐक, त्यांच्या घरचे सुद्धा घरात नाही ठेवू ही येड्यावानी करते म्हणून.
गेली असती माझ्या अंगावर.
नसेल तर बघ.
त्याची मुलगा आणि सून सुद्धा एक त्याला घराबाहेर काढत होती.
ती म्हणते मी नसतो आलो ती मेली असती. बघा ना किती किती बुद्धी आहे राव पाटील.
अरे खरंच.
आणि हे वेडे नाही नाही, देव माणूस आहे खरंच.
हा
हॅलो संजू, तो माझ्या घरी बरं आणि मंडळीला घेऊन ये तुझ्या इकडे ये. येतोय तो. काय रे देवाने एवढ्या चांगल्या माणसाला मुक केले, काय करावाच काय.
तेच तर.
बरं झालं तू तुझा जीव वाचला, तिले बरं झालं.
आणि
तुझं लय उपकार आहे भाऊ आमच्यावर.
त्याच्यामुळं वाचलाय जीव.
हा ना.
रस्त्याला काय साऱ्या गाड्या गोड्या जातो कोण पाहतोय? पडली पडली.
अरे हे संजून ही कधी येतात काय माहित. आले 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 वाटतं, आले वाटतं.
बाबा तुम्ही नका काळजी करू, होईल सगळं नीट.
तो म्हणतोय मला दगड हाणले लोकांनी रस्त्यानी, असं करतोय.
आम्ही सांगू त्यांना नीट समजू ना. यांचं मॅटर काय आहे?
पाटील राम राम.
काय पाटील लय बडबडी म्हणून.
राम राम. या या इकडे या दोघं बी.
अहो, काय झालं, चुकलंय का?
अरे बाबा, की तुझा बाप आहे ना, येड्यावानी करतो ना, बरोबर ना?
हा ना, काय चुकलंय का? हा हा.
अहो काय बी घरातलं उचल आपण उचल आपण चालूच राहतंय.
यांनी आता माझ्या भाचीचा जीव वाचवलाय, तुम्ही कस काय येडे म्हणताय?
आता घरी तरी येड्यावानीच करत.
अरे मुका असला काय झालं तरी मन आहे ना, मन आहे ना माणसाला.
तेच तर. आणि जर ते वेडे असते ना तर त्यांनी माझी कधी मदतच केली नसती मग.
म्हणजे
खरं तर रस्त्याला येऊन मी पडले, चक्कर आली होती मला, पण ह्यांनी वाचवलं मला.
हा हा
देव माणसासारखे धावून आले.
तुम्हाला नको असेल ना, मी माझ्या घरी ठेवतो.
हा
नाही पाटील,
नाही हो,
नाही,
आता वडील आहेत माझे, मी घरी नाही ठेवत तिथं.
आणि मग तुम्ही काय येड्यावानी करतात? येडे ते नाही, तुम्ही इथे येडे.
मारलं म्हणतोय की.
हा
हा ठीक आहे, थोडीशी यांची मानसिक पद थोडस बिघडली आहे, पण तुमचं कर्तव्य आहे ना त्यांना सांभाळायचं.
हा. अरे पण जर तुम्ही जर जीव लावला ना, ते अजून बी नीट होते.
मग काय तर तुम्ही मुलगा आहे ना त्यांचा.
तुम्ही जीव लावा ना त्यांना.
आणि जर हीच वेळ तुमच्यावर आली असती त्यांनी सांभाळलं नसतं का तुम्हाला? सांभाळलं असतं ना.
आणि सगळ्यात महत्वाचं, प्रेमाने माणूस चांगलाच होतो. तुम्ही प्रेम द्या त्यांना, कसं काय नाही चांगले होत.
हा ना, बरोबर आहे.
आणि दुसरं नका करीत जाऊ त्यांना.
या रामभाऊ या.
पाटील राम राम. अहो सगळं गाव येडं म्हणतं, पण राव त्यांनी त्यांचा जीव वाचवला.
अरे येड्याच्या हातात देव पण आहे, देव पण ही कळा ना त्यांना.
हा, अहो मी माझ्या डोळ्यांनी बघितलं म्हणून मी इथं आलो आता.
आणि जर तुम्हाला सांभाळलं नसेल होत तर मला सांगा, मी सांभाळेन ह्यांना.
नाही ताई नाही, आम्ही सांभाळतो पण थोडीशी येड्यावानी करीत
नाही बाई, तू म्हणते बरोबर आहे. आमचं आमचं सांभाळतो आमचा माणूस.
माझ्या भाचीचा जीव वाचवला ह्याच्याबद्दल मी त्यांना 5000 रुपयाचं बक्षीस देणार आहे.
होते ते म्हणून.
आपल्या घरी.
बघितलं किती काळजी वाटते त्यांना.
चला आपल्या घरी.
चला आपल्या घरी, आपण जाऊ आपल्या घरी.
त्यांना ना खायला प्यायला द्या. नाही तर मी काय म्हणते बाबा, इथंच खाऊन जा ना, इथंच
लय उपकार झालं, लय उपकार झाला.
चला आपल्या घरी
खाऊन जा.
नाही, मी घालते ना घरी जेवायला, चला.
आपण जाऊ. चल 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 आपल्या घरी चला.
बर.
तुला बरं आहे ना?
पाटील त्यांना बक्षीस कवा
हा, मला बरं बाबा.
पाटील.
द्यायचे? पाटील, बक्षीस कवा द्यायचे त्यांना?
देतो. देतो मी घरी नेऊन देतो थोड्या वेळात.
घरी येऊन देता ना?
हो, येतो मी.
चला चला, येऊ का पाटील?
हो,
राम राम.
सांभाळा त्यांना, खाऊ पिऊ घाला जरा.
हो, चल.
दगड आणले म्हणते पाटील ती.
पाटील, अहो येडं म्हणतात पण येडं नसतं ते, मुक मुक नसतं. जित्रात बी नाही का, कुत्रं मांजर हे मुक असतं, त्यांना बोलता येत नाही पण अक्कल तेवढी.
हा, आपण मुख्य प्राण्याला म्हणतो पण अक्कल भरपूर आहे.
तसं ह्या माणसाचं बी मुक्याचं काम असंच असतं, त्याला बोलता येत नाही पण अक्कल तेवढी.
हा ना.
अक्कल चालेल नाही ते पोरी जीव गेला आता.
जीव गेला असता.
आणि तू आहे ना जेवली नसतील म्हणून तुला चक्कर आली. पहिले जेवून घे घरात जाऊन.
बर
हा, ऊन पण लय होतं ना, त्याच्यामुळे
हा,
बरं, डोक्या बिक्यावर जर पडली असती तर काय झालं असतं?
झालं असं.
हा ना, जा जा तू घरात जेवून घे जा.
बरं, मी जेवण करून येते.
जा जेवून घे बाई.
जेवण कर.
बर चला.
चालतंय चालतंय, या या. काम करतो तुझं घरकुलाचं.
हा कर, येतो मग मी हा.